तुमच्यावर सुद्धा कर्जाचा डोंगर झाला आहे का? किंवा शेअर मार्केटमध्ये सुद्धा तुमचा लॉस झाला आहे का? किंवा तुम्हाला फायनान्शियल अडचण आहे, फायनान्शियल प्रॉब्लेम असतील, कर्ज तुमचं मंजूर होत नाही, अशी जर तुमच्यावर अडचण असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री बाळे तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल. जगातील सर्वात मोठी उच्च कोटीची सेवा म्हणजे भगवान विष्णूंची सर्वात उच्च कोटीची आणि जगातील मोठी सेवा आहे आणि ह्या सेवेने अनुभव येतो म्हणजे येतोच. कर्जमुक्ती म्हणजेच काय, तर तुम्ही जर प्रामाणिकपणे कष्ट करताय आणि त्या कष्टांना नशिबाची साथ नसेल तर कष्टाबरोबरच भगवंताची कृपा आपल्याबरोबर असणे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आता ही सेवा केल्याने तुम्हाला लाखो करोडो खूप सारा पैसा मिळेल असं नाही, तर खरं तर भगवंताची कृपा ही सुद्धा भाग्याने मिळते आणि असणे सुद्धा नशिबात असावं लागतं. सगळेच लोक आध्यात्मिक नाही आहेत आणि त्यांच्यामध्ये आपण आध्यात्मिक आहोत म्हणून आपण सुद्धा देवाचे आभार मानले पाहिजे. घरात बसून कर्ज संपणार नाही, पण तुम्ही प्रामाणिकपणे कष्ट करत आहात किंवा तुमचं सगळं चांगलं व्हावं, तुमच्यावर जे काही आर्थिक संकट उसळलं आहे त्यांच्यातून तुम्हाला मार्ग मिळावा म्हणून तुम्ही ही सेवा नक्कीच करू शकता. तर आता सेवा काय आहे, तर ही 21 दिवसांची किंवा 41 दिवसाची व्यंकटेश स्तोत्राची सेवा आहे आणि 3 दिवसांची व्यंकटेश स्तोत्राची सेवा ज्यांनी केली आहे तर खूप लोकांना त्यांचा खूप छान असा अनुभव सुद्धा आलेला आहे. आपल्याला देवाकडनं खूप काही पाहिजे आहे तर तेवढं त्याच्या 10 पट सेवा आपल्याला करावी लागते. तर थोडक्यात काय, तर ही सेवा तुम्हाला 21 दिवस किंवा 41 दिवस तुम्हाला तुमच्या अडचणी जेवढ्या जास्त आहे तेवढी जास्त दिवस तुम्हाला सेवा करावी लागणार आहे. आता एखाद्यावर 10 लाखाचं कर्ज आहे आणि त्याने 41 दिवस ही सेवा केली तर नक्कीच त्याला अनुभव येईल म्हणजे येईल. आणि आपलं काय आहे का 70 लाखाचं कर्ज आहे आणि त्याने 10 दिवस सेवा केली तर कसं होईल? कारण मुळात आपले भोग, आपले दोष त्यातून सुटका होत नाही तोपर्यंत आपल्याला यशाचा मार्ग मिळत नाही आणि प्राप्त सुद्धा होत नाही. तर थोडक्यात काय, तर 41 दिवस ही सेवा तुम्ही करा. जेव्हा आपण खूप जास्त सेवा करतो तेव्हा आपले काम, क्रोध, मद, मत्सर, मोह, भोग हे सर्व जाऊन त्यांच्यामध्ये आपल्यासाठी थोडंफार शिल्लक राहत असतं. म्हणून सेवा वाढवा, जेवढी सेवा तेवढा अनुभव जास्त येईल. बरेच लोकांना स्वामी सेवेचा अनुभव आल्याशिवाय राहत नाही आणि त्याच्याने त्यांचं आयुष्य सुद्धा बदललेलं आहे. आणि जो मनापासून सेवा करतो ना त्याला अनुभव नक्की येतो. देव हा भक्तीचा भुकेला आहे, पण जर तुमच्या अडचणी असतील तर तुम्हाला नियम, अटी, बंधनं पाळावेच लागतील. तर ही सेवा कधीपासून सुरू करायची, तर तुम्ही एकादशीला, गुरुवार, बुधवार कोणत्याही दिवशी तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता.
आणि आपल्याला वाटतं ना का शुभ दिवशी सेवेला सुरुवात करायला हवी, तर तुम्ही गुरुवारी अगदी करू शकता. आणि ही सेवा रात्री 12लाच करायची आहे. संकल्पयुक्त सेवा असणार आहे आणि टाईमचं बंधन खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर सकाळ दुपार असं केव्हाही न करता अगदी रात्री 12 वाजेलाच सेवा तुम्हाला करायची आहे. सेवा करण्याच्या आधी महाराजांना साकडं घाला, नारळ, खडीसाखर केंद्रात, मठात, मंदिरात जाऊन ठेवा. ज्यांच्याजवळ केंद्र नाहीये त्यांनी घरातील देवघरात महाराजांना साकडं घाला का संकल्प करा. आपलं नाव, गोत्र आणि कोणत्या कारणासाठी तुम्ही सेवा करणार आहे हे सर्व आणि महाराजांना माझ्याकडनं ही सेवा करून घ्या, हे तितकंच महत्त्वाचं आहे, हे सुद्धा सांगा. आणि करता आणि करिता महाराज आहेतच, कारण ह्या सर्व सेवा करताना अडचणी येतातच, बाधा येतात. आपल्याला जे दोष लागलेले आहेत ना ते आपल्याला सेवा करू देत नाही. आता ही सेवा कोणीही करू शकतो. आणि सेवा करण्याच्या आधी रोज रात्री 11:40ला तुम्हाला आंघोळ करायची आहे. पण ज्यांना आंघोळ करणं शक्य होत नाही त्यांनी हात पाय धुतले तरी चालतील. तुम्ही जर रात्री झोपले आणि 12 पर्यंत जाग नाही आली तर तो दिवस तुमचा सेवा करण्याचा राहून जातो आणि मग तुम्हाला नव्याने सेवा करावी लागते, कारण ह्या सेवेला खंडन पाडलेलं चालत नाही. म्हणून ही सेवा करताना सेवा म्हणजे तुमची खरी परीक्षा असणार आहे. 11:40ला सेवेला बसायचं आहे. महिलांनी साडी घालावी, हातात बांगड्या घालाव्या, नाहीतर व्यवस्थित स्वच्छ असा ड्रेस घालावा. गाऊन किंवा नाईट ड्रेस घालून सेवा करायची नाही आहे. हिरव्या बांगड्या घालाव्या, काळं घालू नये. पुरुषांनी सुद्धा सोडं घातलं तर अगदीच उत्तम. छान ड्रेस घालावा, काळं वस्त्र सोडून तुम्ही कोणताही ड्रेस घालू शकता आणि मग सेवेला बसावं. आणि सेवा करत असताना तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावावा, मोठा दिवा लावावा, जेणेकरून आपल्याला जी आपली अर्धा तास सेवा चालणार आहे तेवढे टाइम तरी तो पेटला पाहिजे. निळ्या रंगाचा आसन घ्यावं. एखादं ब्लाऊज पीस तुम्ही निळ्या रंगाचं घेऊ शकता. महाराजांसमोर बसावं किंवा अगदी तुम्हाला वेगळी मांडणी करायची असेल तर तुम्ही करू शकता. विष्णू भगवानचा एखादा फोटो घ्यावा आणि नंतर तुम्ही तिथे शंख ठेवा, खडीसाखर ठेवा, नाहीतर देवाजवळ बसून केली तर चालेल, कारण तिथे बाळकृष्णाची मूर्ती असणारच आहे, भगवान विष्णूंचा फोटो असणार आहे. पण आपल्याला वाटतं एवढी छान सेवा करते तर मांडणी करायला काय हरकत आहे मला, तर एखाद्या नारंगी रंगाच्या कपड्यावर फोटो ठेवा, त्याला अष्टगंध लावा आणि खडीसाखर किंवा दूध, शिरा यांचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. हे सर्व झाल्यावर सेवा काय करायची आहे, तर देव हा भक्ती भावाचा भुकेला आहे. फुलं असतील तर ती तुम्ही ठेवू शकता. हे सर्व झाल्यावर सुरुवातीला व्यंकटेश स्तोत्रम संस्कृतमध्ये म्हणा किंवा प्राकृतमध्ये म्हणा, पण प्राकृतमध्ये मोठा आहे, संस्कृतमध्ये छोटा आहे. 1 ते 8 ओव्यांपर्यंत म्हणायचं आहे. 9व्या ओवीला फलश्रुती आहे. जर तुम्ही 21 मंडल किंवा 41 मंडल आपल्याला पठण करायचे आहे. जर तुम्ही 21 दिवसांची सेवा करत असाल तर तुम्हाला हे रोज 21 वेळा पठण करायचं आहे.
12ला सुरुवात करायची आहे. 20 वेळा 1 ते 8 ओव्यांपर्यंत वाचायचं आणि 21वी 1 ते 9 ओवी वाचावी, कारण 9व्या ओवीला फलश्रुती आहे. आणि मोजताना तुम्ही तांदळाचे दाणे, काडपिटीचे दाणे असं काहीही घेऊन 21 काड्या साईडला काढू शकता. त्या पद्धतीने मोजायचं, जेणेकरून आपल्याला सेवेमध्ये अडचण येत नाही किंवा मन विचलित होत नाही. 21 वेळा वाचल्यानंतर तुमचं एक मंडल होतं. हे सर्व वाचून झाल्यावर तुम्ही झोपू शकता. तुम्ही सेवा करताना टीव्ही, गाणे बंद ठेवावी आणि ही 41 दिवस सेवा करा, कारण 1001% तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आता नियम अटी. 41 दिवस तुम्ही सेवा करत आहात, कारण माणसावर आर्थिक अडचण आल्यावर माणूस सर्व नियम पाळतो. ज्याच्यावर ते बीततं त्याला मात्र नक्की समजतं. म्हणून तुम्हाला परान्न वर्ज्य करायचं आहे. तुम्हाला 41 दिवस तुम्हाला बाहेरचं कोणाच्याच घरचं खायचं नाही आहे. त्याच्यानंतर 41 दिवस मांसाहार तुम्हाला कडकडीत वर्ज्य करायचा आहे, घरातही आणायचं नाही. ब्रह्मचर्याचं पालन करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे, कारण ही सेवा खूप जास्त प्रभावी आहे. बाकी तुमची इच्छा, या सेवेत खंड न पडता कामा नये. गावाला जायचं थोडंसं टाळावं, परान्न खायचं नाही. सेवेमध्ये सातत्य खूप जास्त महत्त्वाचं आहे. काळं वस्त्र घालून सेवा करायची नाही. हे 2 ते 3 नियम जे तुम्हाला पाळावेच लागतील. आता आर्थिक अडचणींवर तुम्हाला मार्ग निश्चितच मिळणार. या सेवेला उठायचं नाही, या सेवेला उठायचं नाही. एका बैठकीतच ही सेवा तुम्हाला करायची आहे. आता ही इतकी सुंदर सेवा आहे ना, तुम्ही जेव्हा व्यंकटेश स्तोत्रम पठण करत असता तेव्हा साक्षात भगवान श्री विष्णू तुमची सेवा ऐकत असतात. तुम्हाला देखील भास होईल. सेवा करत असताना मनात आत्मविश्वास ठेवा, माझं सगळं चांगलं झालं आहे, ह्याच हेतूने सेवा करायची. आता मासिक धर्माचे 4 ते 5 दिवस सेवा थांबवायची, नंतर सेवा पूर्ण करावी. आता विटाळ आला असेल तर ते 13 दिवस बाळंतणबाईचे पूर्ण होऊन जाऊ द्या आणि नंतर सेवेला सुरुवात करायची. एकदा व्यक्ती जर मृत पावला तर सुतक विटाळ आला तर सेवा नव्याने सुरू करावी. या सेवेला अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. आणि खरंच भाग्यवान व्यक्ती लोक तुम्ही आहात का या सेवा तुमच्याकडून साक्षात भगवान श्रीहरी ही सेवा ऐकत आहेत आणि ते तुमची थोडीफार परीक्षा घेणार. तुम्हाला आळस येणार, झोप येणार, हे सर्व सगळं तुमचे वाईट षडरिपू असतात, ती आपल्याला ती सेवा करू देणार नाही. म्हणून 41 दिवस ही सेवा करा. भगवान श्रीहरी विष्णूच्या कृपेने आणि महाराजांच्या कृपेने तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. ह्या सेवेचे खूप जास्त मोठे मोठे अनुभव आहेत. एका ताईंचं 70 लाखांचं कर्ज या सेवेने पार झालेलं आहे. तर आपण जे काही कष्ट करतो त्यालाच आपल्या नशिबाची साथ मिळणं खूप जास्त महत्त्वाचं असते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.